गगनबावडा तालुक्यात गावागावात वाद्यांच्या गजरात आणि मिरवणुका काढत घरगुती गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. तालुका प्रशासनानं गणेश मूर्ती आणि निर्माल्यदान उपक्रमाचं कसलंही नियोजन केलं नव्हतं, त्यामुळं गावागावांमध्ये पाणवठ्यावर मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात पारंपरिक वाद्य, गौराई गीतं आणि फटाक्यांची आतषबाजी करत गगनबावडा तालुक्यात घरगुती गणेश मूर्तींना निरोप देण्यात आला. गणरायाच्या आगमनापासून घराघरात रात्रंदिन पूजा, आरती असे धार्मिक विधी सुरू होते. भक्तिमय वातावरणात घरोघरी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना, गौरी आवाहन, गौरी पूजन असे कार्यक्रम झाले. गौराईच्या आगमनानंतर तर आनंदात आणखी भर पडली होती. भक्तिमय वातावरणात गुरुवारी दुपारनंतर घरगुती गणपती मूर्ती विसर्जन करण्यात आलं. गगनबावडा प्रशासनानं पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जन आणि निर्माल्य संकलनाबाबत तालुक्यात कोणतंही नियोजन केलं नव्हतं, त्यामुळं मूर्तिदान संकल्पनेला प्रतिसाद मिळाला नाही.